नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. आज आम्ही जाणार आहे वाई टू जांभळी. तर बघत राहा हा व्हिडिओ. हा व्हिडिओ खूप खास होणार आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ शेअर करा. एक नंबर डोंगरं, झाडं, धुकं तुम्हाला दाखवणार आहे. माहोल मजा येणार आहे, एक नंबर.
आता आम्ही चाललोय जांभळीला, आहे ना. रायरेश्वरला तुम्ही खूप वेळा आला असणार, पण जांभळी एक सुंदर गाव आहे, ते तुम्ही बघितलं पाहिजे. तुम्हाला मी सर्व एकदम चांगले चांगले सीन दाखवणार आहे, एकदम माहोल माहोल. बघा समोरचा नजारा बघा कसला एक नंबर आहे. तुम्हाला आता मी मोर दाखवणार आहे, बघा कसे पळतात. मोर नाही ना रे तो, त्याचं हे असतं ना ते सचिन, काय असतं रे? माझा नर असतो ना, त्याला पिसारा नसतो. ते 1 2 3, हे बघ ना, 1 2 3. हा आता याच्यात झूम करून दाखवावं लागेल. इतक्या जवळचं कसं दिसेना तुला? मी चालू गाडी जरा का नाही? ही आपली गाडी, आपला सचिन एक नंबर. ते आले तर आबाजी, आबाजींना जरा विचारू जांभळी अजून किती दूर आहे, आहे की नाही? जांभळी इकडेच आहे ना? चला आता जाऊ. विचारला घेतला. हा.
काय खाली
धरण भरला असेल कवाच. आम्ही आजच आलोय.
आहे ना?
हा हा.
बांधारा.
सरळ.
सरळ, हा सरळ सरळ.
काकांनी आपला आम्हाला रस्ता सांगितलाय. आता एक नंबर. आता आम्ही जातोय, तुम्हाला हे सुंदर दृश्य असं दाखवणार. रायरेश्वर जांभळीला सरळ, जांभळी सरळच दाखवलं की इकडे सरळच की नाही, इकडे नाही. जांभळीला इकडेच ना डायरेक्ट. आता पाऊस सुरू झालाय, पावसामुळे काय व्हिडिओ रेकॉर्डिंग काढता येईल नाही. आता तिथं गेलो मेन ठिकाणी जे तुम्हाला दाखवायचं आहे तिथे गेलो की चालू करतो रेकॉर्डिंग. आता जरा बंद ठेवतो. आपला मोबाईल एवढा काय वॉटरप्रूफ नाही आहे आणि मी पण भिजणार, त्यामुळे आता जरा बंद करतो इथं.
डोंगर बघ ना, एक नंबर. वरती धुकं बघा कसलं एक नंबर आहे. हे जंगल बघा, याच्यात वाघ पण असू शकतो, है ना. बघा एक नंबर नजारा.
आणि बघा तण बी, तण तर असली भयानक आहेत.
हा आटण जांभळी गाव एकदम सुंदर गाव आहे. बघा डोंगरात डोंगरात वसलेलं एक छान गाव. हे बघा मोर. हे थांब जरा जरा थांब. अरे यार गेले सरे पळून.
जाता का वरती?
नाही ना, तिथे सापडणार. अरे ते पण ते सापडणारच नाहीत आपल्याला. बघा वरती डोंगर किती छान आहे, एक नंबर माहोल. कसा हा माहोल बघा. आणि आजचा दिवस आमच्यासाठी लकीच ठरलाय, कारण की इतर वेळेस खूप पाऊस असतो, पण आज नशिबानं पाऊस एवढा नाही आहे, पण एवढा शूट होऊ शकतं, माणूस भिजणार नाही असं वातावरण आहे. एक नंबर वातावरण आहे आज, म्हणून आलोय. आता बघा तुम्हाला दाखवणार आहे सीन, तिथं जाणार आहे आम्ही. ते बघा, बघू शकता तुम्ही मंदिर बघा, समोर डोंगर बघा, हे धुकं बघा, एक नंबर सर्व सर्व वातावरण एकदम निसर्गाच्या कुशीत आल्यागत वाटतंय, लय भारी वाटतंय. माहोल तर असला आहे ना, नेटवर्क ना काही ना, ना गाडीचा आवाज ना हॉर्न ना काही ना काही, एक नंबर सर्व. हा रस्ता आधी हे होता, जरा तुटलेला होता रस्ता आहे ना रे. बघा काय एक नंबर. आलो आपण त्या गावात, काय गावात आलोय आणि पाऊस सुरू झालाय. नशीब गावात आल्यावर पाऊस सुरू झालाय, पण आता बंद करतो रेकॉर्डिंग. रस्ता जरा डेंजर आहे, बूट घालून यायला पाहिजे होतं, आहे ना. हा कसा आहे रस्ता हा जांभळी डॅमला जाताना. जांभळी डॅमवर आम्ही आता जाणारच आहे. तुम्हाला दाखवतो, तिकडे आहे जांभळी डॅम, तिकडे जाणार आहे. आता तुम्हाला रस्ता, पाऊस येतोय खूप है ना, आता तुम्हाला दाखवणार आहे, तुम्हाला दाखवतोय आता. हा आहे रस्ता, हा छोटासा आहे ना, पाऊल वाट आहे आपल्या डॅमकडे जाताना. आणि वावर आहे, भाताचा वास एकदम चांगला येतोय. आता तुम्ही बघू शकता वावर कसं आहे.
बघा, एक नंबर हे वावर आणि ही छोटीशी अशी पाऊल वाट आहे. एक नंबर बघू शकता तुम्ही अशी. हा रस्ता इकडनं ते मंदिरापासून या साईडला असं यायचं. इथनं असा असा पाऊल वाट आहे छोटीशी. भात आहे लावलेला, भाताचा वास चांगला येतोय. इथनं थोडं चिखली रस्ता आहे तर घसरू शकताय तुम्ही. रस्ता जरा चुकला आहे, रस्ता जरा चुकलेला आहे. त्या साईडनं जायचं आहे, आम्ही या साईडनं आलोय. भाताचा वास खूपच छान येतोय. तिकडं ऊन पडलंय वरती डोंगरावर.
काय बोलायचं?
हे आमच्या इथं आलोय आम्ही. एक नंबर नजारा आहे, मला दाखवणार आहे एक नंबर असा सीन. बघू शकता, डॅम भरलेला आहे कधीच. अशी ही वाट एक नंबर. हे झाड हे बघा, हे झाड एक सुकलेलं. हा लावलेला आहे भात, भाताचा वास एक नंबर येतोय. ए, चाललंय. आता तुम्हाला दाखवणार आहे जांभळी डॅम. चला, एक नंबर ठिकाणी आलोय. बघू शकताय तुम्ही कसा एक नजारा आहे. एक नंबर. पाऊस येतोय तरी तुम्ही बघा, एक नंबर सीन आहे. नंबर सीन.